हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि आजच आपण करणार आहोत उद्यापन. तर आजच्या या व्लॉगमध्ये काय स्पेशल असणार आहे आणि वाण म्हणून काय देणार आहोत आणि काय काय स्पेशल गोष्टी आपण आज केलेल्या आहेत, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. बदामाचे छोटे छोटे काप आपल्याला करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये केलं तरी देखील चालेल. तर इथे जितकं शक्य होईल तितके बारीक जे आहेत ते बदाम जे आहेत ते आपण काप करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर आपण बघू शकता बदामाचे काप जे आहेत ते आपले करून झालेले आहेत आणि एका बाउलमध्ये जे आहेत ते आपण काढून घेणार आहोत आणि करणार आहोत पुढची तयारी. तर इथे 2 केळी घेतलेली आहेत. केळीचे साल जे आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर करणार आहोत छोटे छोटे पीस. तर आपण प्रसाद म्हणून आज आपण काय बनवणार आहोत, काय असणार आहे स्पेशल नक्की कळेल. तर इथे बघू शकता 2 केळी घेतलेली, त्याचे आपण छोटे छोटे पीस जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीमध्ये जितकं शक्य होईल तितके बारीक जे आहेत ते आपण पीस या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर बघू शकता केळीचे कापही छान आपले तयार झालेले आहेत. तेही आपण एका बाउलमध्ये जे आहे ते काढून घेणार आहोत. तर काय असणार आहे स्पेशल प्रसाद म्हणून आपण काय बनवणार आहोत, तर खूप काही स्पेशल असणार आहे. तर इथे 1 वाटी बदाम साजूक तूप घेतलेलं आहे. तर साजूक तूप जे आहे ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये आपण साजूक तूप घेतलेलं तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे जाड रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तो वापरला तरी देखील चालेल. तर रवा जो आहे तो आपल्याला 4 ते 5 मिनिटं मध्यम गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे, तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत केळीचे काप, जे आपण छोटे छोटे पीस करून घेतलेले केळीचे ते आपण यामध्ये टाकायचे आहेत. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि ते 2 ते 3 मिनिटं झाल्याच्या नंतर आपल्याला केळीचे काप जे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. आणि केळीचे काप टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटासाठी हे सर्व जे मिश्रण आहे, सर्व साहित्य जे आहे, रवा जो आहे, तूप जे आहे ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी हे सर्व साहित्य जे आहे तुपावरती भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दूध. तर जितक्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण रवा घेतलेला त्याच वाटीच्या दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला दूध या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्ही दूध आणि पाणी समप्रमाणात सुद्धा इथे घेऊ शकता. जर तुम्ही 1 वाटी दूध घेतलं असेल, 1 वाटी पाणी देखील या ठिकाणी वापरू शकता किंवा 2 वाटी दूधही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता दूध जे आपण टाकलेलं आहे यामध्ये ते एकजीव होत आलेलं आहे. छान असं त्याचा गोळा जो आहे तो तयार होत आलेला आहे. तर या पद्धतीमध्ये हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा 2 ते 3 सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर बघू शकता हे सर्व जे दुधाचं जे मिश्रण होतं ते एकजीव झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. तर समप्रमाणामध्ये हे सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते ठरवण्यात आलेलं आहे. तर इथे एक वाटी रवा घेतलेला, त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये साखर जी आहे ते आपण यामध्ये टाकलेली आहे आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर साखरेचं प्रमाण आवडीनुसार थोडंफार कमी जास्त आपण करू शकतो. आणि त्यामध्ये टाकायचे आहेत बदामाचे काप आणि बेदाणे. आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहे ते यामध्ये आपण टाकू शकतो. जर तुम्हाला रोस्टेड टाकायचे असतील आल्मंड आणि बेदाणे तर तुपामध्ये भाजल्याच्या नंतर सुद्धा यामध्ये आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण टाकू शकतो. ड्रायफ्रूट जे आहे ते यामध्ये आपण टाकू शकतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. वाफ काढून घ्यायची आहे. साखर त्यामध्ये पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. या पद्धतीमध्ये हे सर्व जे मिश्रण जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. तर आज आपण मार्गशीर्ष गुरुवार आहे तर त्यासाठी आपण बनवलेला आहे प्रसादाचा शिरा जो आहे तो वाण म्हणून आपण या ठिकाणी देणार आहोत. तर बघू शकता आपलं प्रसादाचा शिरा जो आहे तो तयार झालेला आहे आणि आता आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे मोठं ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला हे पुस्तक घेतलेलं आहे, जे महालक्ष्मीची जी पोथी आहे जे आपण दर गुरुवारी वाचतो ती या ठिकाणी घेतलेली आहे. तर ती सुद्धा इथे एका ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर घेतलेली आहे इथे केळी आणि काही गुलाबाची फुलं जी आहेत ती या ठिकाणी आपण घेतलेली आहेत. गुलाबांच्या फुलाच्या ऐवजी तुम्ही इथे अष्टरची फुलं देखील तुम्ही इथे घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळदी कुंकू जे आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे सर्व जी पूर्वतयारी जी आहे ते आपण या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर बघू शकता या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यातील जी पोथी आहे जे आपण दर गुरुवारी वाचतो ती या ठिकाणी आपण पुस्तक म्हणून जे वाण म्हणून आणि सुवासिनींना ते देणार आहोत. आणि त्यानंतर इथे वाण सामानामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपण स्टीलची प्लेट आहे ती सुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे वाण म्हणून देण्यासाठी. आणि त्यामध्ये घेतलेला आहे शिरा जो आपण प्रसाद म्हणून बनवला होता. तर एक एक करून ह्या डिश ज्या आहेत त्या आपण भरून घेणार आहोत. तर या पद्धतीमध्ये हे जे सर्व जी तयारी जी आहे ते आपण या ठिकाणी केलेली आहे आणि प्रसादाचा शिरा जो आहे तो आपण या ताटामध्ये जो आहे तो दिलेला आहे, जे आपण वाण म्हणून आज देणार आहोत. तर त्यासाठी आपण हे घेतलं आहे. तर प्रसादाचा शिरा जो आहे तो आपण सर्व ताटामध्ये जो आहे तो भरून घेणार आहोत आणि करणार आहोत आपण पुढची तयारी. तर बघू शकता या पद्धतीमध्ये. तर अशा पद्धतीने आपली उद्यापनाची तयारी जी आहे ती पूर्ण होत आलेली आहे. आपल्या ज्या डिश आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी भरून घेतलेल्या आहेत.
तर आजचा हा फुल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने केलेली आहे आपण शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारची ही तयारी. तर कसा वाटला हा आजचा छोटासा व्लॉग नक्की सांगा. Thanks for watching.